टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होते आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समतोल राखण्यासाठी पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल आवश्यक आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक वेहिकलचा लोकार्पण झालेला आहे खूप चांगली सेवा गाडी सुंदर आहे चांगली आहे आणि खासदार फायदा आहे प्रवाशांना असेल चांगलं प्रवास त्यांना करता येईल सुशिक्षित प्रवास त्यांना करता येईल सुरुवात एस टी महामंडळामध्ये झालेली सगळ्यात महत्वाचं एस टी महामंडळाची जीवास बसेस असतील कर्मचारी असतील कधी एस टी महामंडळ म्हणतात त्याच्या सरकारमध्ये बसेस असतील किंवा पत्रे कापलेले असतील असतील अशी परिस्थिती होती आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची मागणी केली एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमच्या महायुक्त सरकारने एक पाच हजार एकशे पन्नास एअर कंडिशन आणि इलेक्ट्रिक व्हेकल घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्या एसट्या आहेत हे प्रवासी खरं म्हणजे एस टी हा महाराष्ट्राची लैकडे गाव तिथे रस्ता म्हणतो तसं एस टी की लालपरी गरिबांसाठी काम करते एस टी सेवा देते पण एस टीची देखील व्यवस्थित निगा निगा देखभाल राखली पाहिजे एस टी स्वच्छ असली पाहिजे धूळमुक्त असली पाहिजे त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी स्टँड जे आहे एस टी डेपो आहे ते देखील स्वच्छ असले पाहिजे त्यांची रंगमोटी व्यवस्थित असली पाहिजे त्यांची डाग व्यवस्थित असली पाहिजे पब्लिक टॉयलेट या महिला भगिनी आपले पांडव यूज करतात ती पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे एस टी डेपो देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत ज्यांचं विश्रांतीगृह आहे जे रेस्ट रूम आहे ते देखील मी आता पाहून आलो टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल मी एम डीना सूचना केलेल्या आहेत एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं मॉडेल तयार करा आणि जे एस टी ड्रायव्हर कंडक्टर कपूर बाबूर इथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो आहे त्यांची स्वच्छता असली पाहिजे या सर्व सूचना मी केलेल्या आहेत मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि उत्तर राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्यांची अंमलबजावणी करू कारण नुकतेच मी एम आय डी सीला उद्योग मंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील एस टी डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे जे खड्डे असतात डेपोमध्ये ते नसावे म्हणून सहाशे कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉम्प्युटायझेशन करण्यासाठी त्यांना दिलेले आहे त्यामुळे एस टीला देखील मदत करत असताना एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे विजिट केले पाहिजेत फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामुळे अमोला बदल असा होईल कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे सुंदर स्वच्छ आपण पाणी एवढंच नाही हे जर केलं गेलं नाहीत अधिकाऱ्यांनी देखील धारेवर घेतलं तुम्हाला घरी बसावं लागलं असं करत भाषण देखील आपण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांचं काम काय अधिकाऱ्यांचं नाव आहे की योग्य प्रकारे या सगळ्यांना सेवा सुविधा देणं आणि अधिकाऱ्यांनी काम केलं तर सन्मान करू अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि म्हणून मी स्वतः या ठिकाणी पाहणी केली आपण म्हणालात की एक ग्रासरूटचा मी कार्यकर्ता आहे मी पण जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि जमिनीचा आणि माझं ते घट्ट आहे त्यामुळे मी मुख्यमंत्री असलो तरी या ज्या सेवा सुविधा या कर्मचाऱ्यांना मिळाल्या पाहिजे शेवटी माणसं आपले भावबंद आहेत आपलाच हा परिवार आहे आणि म्हणून मी स्वतः वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे मला अपेक्षित आहे याच्या